Nashik जिल्ह्यातील Pimpalad गावची ही गोष्ट आहे. इथल्या सप्तश्रृंगी महिला उत्पादक गटातील महिलांनी एकत्र येऊन एक असा व्यवसाय सुरू केला, ज्याने केवळ त्यांची आर्थिक बाजू सक्षम केली नाही, तर आसपासच्या गावांनाही शुद्ध पाणी पुरवलं.
अभियानाच्या आधी आमची परिस्थिती खूप बिकट होती. आमचा ग्रामीण भाग असल्यामुळे आम्हाला रोजगार मिळत नव्हता. त्यानंतर आमच्याकडे नाशिक जिल्ह्याच्या एक मॅडम आल्या. आमची एक छोटीशी मीटिंग घेऊन उमेद अभियानाबद्दल माहिती दिली. त्या माहितीद्वारे आम्ही समूह तयार केले व त्यांनी उत्पादक गटाची पण माहिती दिली. त्यानंतर आम्हाला आमच्या नाशिक जिल्ह्याच्या ऑफिसमधनं फिल्टर प्लांटची माहिती दिली.
तर तिथून एकच हेतू होता की गावात शुद्ध पाणी पुरवावं, तर मग इथेच आम्ही तो प्लांट चालू केला.
त्यांच्या या फिल्टर पाण्याचे महत्त्व आजूबाजूच्या 6 गावांमध्ये पोहोचले आहे आणि यातून त्यांची कमाईही लक्षणीय आहे.
आता आमची ही जारची लाईन तर आता सेटच झाली आहे आणि इथून सगळे जे रूटमध्ये गाव आहे, Pimpalad, राजूर, सारोळ, विल्होळी, मुळेगाव, पाथर्डी फाटा इथपर्यंत आमचे जातात. आता नाशिकमध्ये ते मिनी सरस प्रदर्शन होतं, तिथेही आमच्याच फिल्टर प्लांटचं पाणी जात होतं. दिवसाला आमचे तिथे 100 ते 150 जार चालू होते. या व्यवसायातून आम्हाला दर महिन्याला 1 ते 1.5 लाख आमचा टर्नओव्हर होतो.
असं वाटलं नव्हतं आम्हाला का आम्ही इतकं मोठं प्लॅन करू शकतो, पण आम्हाला अभियानामध्ये आल्यानंतर खूप मोठी संधी मिळाली आमची स्वतःची ओळख निर्माण करण्याची. उमेद अभियानाने आम्हाला महिलांना एक दुसरा जन्मच दिला, त्याबद्दल मी उमेद अभियानाचे मनापासून आभारी आहे.